नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की आजचा आपला व्हिडिओ जो आहे तो कशा संदर्भात आहे. तर साक्षी आणि परमवीर या दोघांना तुम्ही ओळखत असालच, यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकच्या माध्यमातून तुम्ही यांना ओळखत असालच. आत्ताच एक महिना झाला असेल त्यांना बाळ झालं होतं, मुलगी झाली होती. तर ती मुलगी त्यांना सोडून गेलेली आहे. तुम्ही बघितलं असेल 2-3 दिवसापासून त्यांच्या यूट्यूबला एकही व्हिडिओ आलेला नाही आहे. नंतर त्यांनी आता इंस्टाग्रामला स्टोरी ठेवलेली आहे आणि रील्स पण टाकलेली आहे की त्यांची परी, त्यांची मुलगी त्यांना कायमची सोडून गेलेली आहे. तर हे कशामुळे झालं, काय झालं हे अजून कोणालाही माहिती नाही आहे, त्यांनाच माहिती असेल. पण असं देवाने असं करायला नको होतं. बाळा, तुला भावपूर्ण श्रद्धांजली. तू जिथे कुठे असशील तिथे सुखात राहा, आनंदात राहा आणि पुढच्या वेळेस परत यांच्याच पोटी जन्माला ये. तर भरपूर लोकांचे कमेंट बघितले मी त्यांच्या व्हिडिओला, भरपूर लोक त्यांना नाव ठेवत होती की तुम्ही बाळाकडे लक्ष दिलं नाही, लगेच व्हिडिओ वगैरे करायला लागलात असं तसं. पण आता ते शेवटी आईवडील आहेत, बाळाकडे लक्ष देतच असतील. पण आता नेमकं काय झालं आहे बाळाला हे आपल्याला कोणाला माहिती नाही आहे, त्यांनाच माहिती आहे. तर चांगलं वाईट काही वाईट कमेंट करण्यापेक्षा त्यांनाही त्यांच्या दुःखात सहभागी व्हा. अजून वाईट कमेंट करून त्यांना दुःख देऊ नका. त्यांची पण चूक झाली की त्यांनी अगोदर बाळाला फर्स्ट प्रायोरिटी द्यायला पाहिजे होती, जास्त करून बाळाकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. व्हिडिओ काय तुम्ही व्हिडिओ नंतर कधीही आयुष्यभर केलेच असते, प्रत्येक वेळेस बाळाला व्हिडिओमध्ये घ्यायला नको होतं. आणि साक्षीचं पण शिजर झालं होतं तरीसुद्धा ती व्हिडिओमध्ये इकडे तिकडे बाहेर फिरताना वगैरे दिसत होती. तर तिने पण असं करायला नको होतं. खाण्यापिण्यावर पण नीट लक्ष द्यायला पाहिजे होतं की इथं बाळ छोटं बाळ आहे, बाळ पचल, हलकं हलकं अन्न असं काहीतरी पचल, मऊ शिजलेलं छान असंच काहीतरी. तिचं अजिबात लक्ष नव्हतं असं व्हिडिओमधून वाटत होतं, कारण ती लगेच व्हिडिओ करायला सुरुवात केली होती, इकडे तिकडे बाहेर पण फिरत होती. त्यांची फर्स्ट प्रायोरिटी बाळालाच असायला पाहिजे होती. ते आता काय साक्षी पण वयाने लहानच वाटते. देवाने या बाळासोबत असं का केलं काय माहिती. एकतर बाळ देवाने जन्माला दिलं तर चांगलंच दिलं पाहिजे, नाहीतर नाही दिलं तरी ते बेस्ट राहील. कारण नंतर पुढे जाऊन एवढा त्रास होण्यापेक्षा, हे होण्यापेक्षा नाहीच दिलं तर बेस्ट राहील, किंवा दिलं तर चांगलंच दिलं पाहिजे. कारण साक्षीचं पण शिजर झालं होतं. शिजर म्हणजे ते पोटाचे 7 लेअर कापतात मगच बाळ बाहेर येतं. तो एवढा त्रास असतो, तो आयुष्यभराचा त्रास असतो. आणि तिला फक्त तशी डिलिव्हरी होऊन एकच महिना झाला असेल, एवढ्या लवकर तिचं बाळ गेलं आहे, काय दुःख असेल, ज्याला ज्याचं जातं त्यालाच कळतं. कारण एखाद्या मुलीचं म्हणजे प्रेग्नन्सी राहिलं, ॲबॉर्शन जरी झालं तरी किती दुःख होतं ते त्यांचं त्यांनाच माहिती असतं. यांचे जर बाळ जन्माला येऊन ते बाळासोबत खेळले, हसले, बसले, सगळं झाले आणि नंतर बाळ गेले, त्यांच्यावर काय परिस्थिती आली असेल. डिलिव्हरी हा एक बाईचा दुसरा जन्मच असतो. या दिवसामध्ये तिने स्वतःची ती घेतलीच पाहिजे, पण बाळाचीसुद्धा खूप म्हणजे खूप काळजी घेतली पाहिजे, स्वतःचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे.
लग्नामध्ये आपण एवढा खर्च करतो, 8 लाख, 10 लाख, 12 लाख, एवढ्या महागडे कपडे वगैरे घेतो त्यावेळेस, पण त्यावेळेस जेवढा आनंद होत नसतो त्यापेक्षा कितीतरी जास्त आनंद आई झाल्यावर होत असतो. पण तोच आनंद साक्षीच्या आयुष्यातून निघून गेलाय. तर नेमकं आता या बाळासोबत काय झालं, कशामुळे हे बाळ सगळ्यांना सोडून गेलंय, आता हे त्यांचं जेव्हा व्हिडिओ येईल तेव्हाच समजेल. आपल्याला तर काय अजून काही माहिती नाही आहे नेमकं कशामुळे झालं हे सगळं. परत एकदा त्या बाळाला भावपूर्ण श्रद्धांजली. बाळा, तू जिथे कुठे असेल तिथं आनंदात सुखात राहा आणि परत एकदा जेव्हा जन्म घेशील तेव्हा या आईवडिलांच्याच पोटी जन्माला ये.